मुंबई मनपा निवडणूक, रामराज्य पार्टी एक उदयाला आली आहे. मुंबईमध्ये रामराज्य पार्टीची स्थापना करण्याच्या उद्देशाने आम समाजातील नागरिक एकत्र आलेला आहे. त्यासाठी त्यांनी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर चौकशी केली की how to enter in politics. त्यावर सैनिक समाज पार्टीने त्यांना प्रेरणा देण्याचं काम केलं आहे. कारण मुंबईमध्ये आता नुकत्याच झालेल्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये मुंबईच्या जनतेने संपूर्ण राजकीय पक्षांचा सफाया केला, संपूर्ण पक्षाचा सफाया केला. कारण मुंबईमधील लोक जागृत आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्यांना हे राजकीय पक्ष नको आहेत. त्यांनी तर शिवसेना आणि मनसेचा एकही उमेदवार येऊ दिला नाही. भाजपाचे दोन चार काहीतरी आले असतील, ते पण या सामाजिक संघटनेच्या आधाराने आले असतील. त्यामुळे आता जे निवडणूक होणार आहे, मनपाची निवडणूक मुंबईच्या, त्यासाठी हे रामराज्य पक्ष, रामराज्य पक्षाबरोबर सैनिक समाज पार्टी त्यांना साथ देणार आहे. त्यामुळे मुंबईची महानगरपालिका ही आम समाजाच्या ताब्यात आल्या जमा आहे. कारण मुंबईची जनता ही राजकीय लोकांच्या दहशतीला दबलेली आहे. मुंबईमध्ये दहशतवाद, गुंडाराज जास्त आहे. प्रत्येक ठिकाणी जवळजवळ त्या नगरसेवकाचीच दादागिरी चालते आणि आम समाजातला नागरिक भरडला जातो, अंडर प्रेशर जातो. त्यामुळे मुंबईची मनपा ही आम समाजाच्या नागरिकाच्या हातात घेण्यासाठी जे रामराज्य पक्षाची स्थापना होत आहे, रामराज्य पक्ष उदयाला येत आहे, या पक्षाचे सर्वचे सर्व नगरसेवक निवडून येऊ शकतात असा आम समाजातील नागरिकांचा कौल आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीसुद्धा जोमाने या रामराज्य पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचं आवाहन करणार आहे आणि त्यांना या राजकीय लोकांच्या दबावातून बाहेर काढायचं आहे. कारण मुंबई अति महत्त्वाचा भाग आहे. त्या ठिकाणी अनेक प्रकारचे गुंडे आहेत, त्या प्रकारे वसुली धंदे आहेत, ह्या राजकीय पक्षांची चेले चपेटे आहेत आणि तेच ह्या वसुली धंद्यामध्ये गोरगरिबांच्या धंद्यावर ताव मारत असतात. आपण मागे पाहिलं की गोरगरिबांच्या वडापावच्या गाड्या उलथून लावल्या होत्या, अमराठी लोकांना हकनाक त्रास दिला होता. कारण अमराठी लोक पण या भारताचे नागरिक आहेत, त्यांनासुद्धा भारतीय राज्यघटनेनुसार कोणत्याही शहरात जाऊन आपला रोजीरोटीचा व्यवसाय करता येऊ शकतो, असे भारतीय राज्यघटनेत आहे. <clears throat> मग हे स्थानिक मराठी मराठी अस्मिता म्हणणाऱ्यांना मुंबईची जनता बाहेर काढणार आहे, सत्तेतून बाहेर काढणार आहे. त्यासाठी रामराज्य पक्षाची स्थापना होत आहे, हे चांगले संकेत आहेत आणि त्यासाठीच ह्या सैनिक समाज पार्टीने ठरवलं आहे की या रामराज्य पक्षाबरोबर युती करायची आहे आणि रामराज्य पक्षाबरोबर युती केल्यावरच आपण या प्रस्थापित घराणेशाही पक्षांना मुंबईच्या महानगरपालिकेतून हद्दपार करू शकतो. त्यासाठी मुंबईच्या सर्व जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.